नमस्कार, मी संदीप कसालकर. आपण पाहतात Bharat 24 Taas. तर स्पाईस जेट मध्ये कामाला लावू असे खोटे सांगून एका इसमाकडून 40,000 रुपये उकळल्याची घटना नुकतीच मुंबईत घडली आहे. विंग्स मॅनेजमेंट प्लेसमेंट सर्व्हिसेस या आस्थापनेनं स्पाईस जेट मध्ये कामाला लावू असे खोटे आश्वासन देऊन अविनाश राजन काकडे याच्याकडून तब्बल 40,000 रुपये घेतले. सर्वात मोठी गंभीर गोष्ट म्हणजे यासाठी विंग्स मॅनेजमेंट सर्व्हिसेस प्लेसमेंट या कंपनीनं स्पाईस जेटचे खोटे लेटरहेड सुद्धा बनवले आणि त्याहून धक्कादायक म्हणजे खोटं पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट सुद्धा बनवलं. आता ही फसवणूक कशा प्रकारे करण्यात आली ते पाहूयात.
नमस्कार, मी अविनाश राजन काकडे. माझी विंग्स मॅनेजमेंट प्लेसमेंटद्वारे 40,000 रुपयाची फसवणूक झाली होती. तरी 8 महिन्यापासून हे लोक पैसे घेऊन स्पाईसजेटमध्ये कामाला लावू असे सांगून 40,000 रुपये घेऊनसुद्धा मला कामाला लावण्यात आले नाही. हे पैसेही परत करत नव्हते आणि बोलत होते की जर तुला पैसे परत पाहिजे असेल तर जे जॉबसाठी अप्लाय केले आहे ते तुला कॅन्सल करावे लागेल आणि कॅन्सल केलेले अप्रुव्हल झाल्यानंतर 90 दिवसानंतर तुला 40% कापून 60% तुला आम्ही देऊ. हे अशी माझी फसवणूक झाली आहे. अशी फसवणूक झाली आहे असे मला कळले असता मी bhartiya kamgar sena ऑफिसमध्ये गेले असता संयुक्त सरचिटणीस संजय कदम साहेब यांना मी भेटलो. त्यांनी मला आश्वासन दिले की तुला आम्ही न्याय मिळवून देऊ. त्यांनी पोलीस विजन टाइम्सला सांगून मला त्यांनी सांगितले की ह्यांना तू आपला व्हिडिओ आणि तक्रारीचं सर्व हे दे. त्यानंतर पोलीस विजन टाइम्स यांनी ती व्हिडिओ न्यूजला लावल्यानंतर 2-3 दिवसात मला विंग्स मॅनेजमेंट प्लेसमेंटने 40,000 रुपये गुगल पे केले. हे पैसे मला रिफंड आले, त्याबद्दल मी श्री संजय कदम साहेब व पोलीस विजन टाइम्स यांचा खूप आभारी आहे. व हेही बोलता येत नाही की हे पैसे जे 8 महिने यांनी वापरले ते मी माझे सोने गहाण ठेवून त्याचे व्याज मी 8 महिने भरत होतो. व ह्यांनी जे मला लेटर दिले होते स्पाईसजेटचे NOC काढण्यासाठी, हे लेटरही खोटे होते. असे या लोकांनी कित्येक लोकांना फसवले आहे. तर ह्याच्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती आहे.
या संपूर्ण घटनेकडे जर आपण पाहिलं तर अविनाश सारख्या असंख्य लोकांची फसवणूक झाली असेल असे नाकारता येणार नाही. आणि यासोबत आपले बनावट लेटरहेड वापरून लोकांची फसवणूक होते हे स्पाईस जेट व्यवस्थापन मंडळाला माहीत पडून सुद्धा यावर स्पाईस जेटने का कारवाई केली नाही? तसेच बनावटी पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट बनवण्याचा गंभीर गुन्हा करून सुद्धा विंग्स मॅनेजमेंट सर्व्हिसेसवर कारवाई अद्याप का करण्यात आली नाही? यामध्ये स्पाईस जेट आणि विंग्स मॅनेजमेंटमध्ये काही आर्थिक तडजोड आहे का, असे असंख्य प्रश्न सध्या हे चित्र पाहून उपस्थित होत आहेत.